महिला कर्मचाऱ्याकडून शरीर सुखाची मागणी करणाऱ्या अभियंत्याविरोधात गुन्हा दाखल असूनही कारवाई न झाल्यामुळे आमदार नितीन देशमुख यांनी मजीप्रा कार्यालयात ठिय्या आंदोलन केला. अखेर सहा तासांनंतर अभियंता राजेंद्र इंगळे यांचे निलंबन करण्यात आले. अकोल्यातील मूर्तिजापूर येथील जीवन प्राधिकरण कार्यालयात एक गंभीर प्रकरण उफाळून आले आहे. मूर्तिजापूर विभागातील एका महिला कंत्राटी कर्मचाऱ्याने उपअभियंता डी बी कपिले आणि शाखा अभियंता राजेंद्र इंगळे यांच्यावर शरीर सुखाची मागणी केल्याचा गंभीर आरोप करत मूर्तिजापूर पोलीस ठाण्यात नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल केला होता. मात्र तब्बल एक वर्ष उलटूनही या अधिकाऱ्यांवर कोणतीही शासकीय कारवाई झाली नव्हती. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी चौदा जुलै रोजी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या अधीक्षक अभियंता एस एस गव्हाणकर यांच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू केलं. त्यांच्यासोबत जिल्हा प्रमुख गोपाल दातकर, मंगेश काळे व अन्य शिवसैनिकही सहभागी झाले होते. अखेर सहा तासांच्या ठाम आंदोलनानंतर गव्हाणकर यांनी शाखा अभियंता राजेंद्र इंगळे यांच्या निलंबनाचा आदेश जारी केला. तर डी बी कपिले यांच्यावर निलंबनासाठी प्रस्ताव तयार करून वरिष्ठांकडे सादर करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. आमदार देशमुख यांनी विधानसभेतही या प्रकरणावर लक्षवेधी मागणी केली होती. अध्यक्ष मॅनेज झाले असावेत अशा शब्दात त्यांनी नाराजी व्यक्त करत एका बहिणीच्या न्यायासाठी अधिवेशनाऐवजी ठिय्या आंदोलन केल्याचंही स्पष्ट केलं. या घटनेने प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असून पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
तरी संपूर्ण न्याय मिळाला नाही, कारण की एखाद्या अधिकाऱ्याला निलंबित करणं का बडतर्फ करणं म्हणजे न्याय नाही. ज्या दिवशी ह्या महाराष्ट्रातली, ह्या जिल्ह्यातील आणि भारतातली, देशातली महिला सुरक्षित राहील त्या दिवशी खरा न्याय मिळाल्यासारखं होईल. एका कंत्राटी कर्मचारी महिलेला दोन अधिकारी ते आपला पगारासाठी त्या अधिकाऱ्याकडे जाते आणि ते अधिकारी शारीरिक शोषणची मागणी करतात आणि एक अधिकारी जबरदस्तीनं तिचा तिला पकडतो. ती बिचारी तिची आबरू वाचून त्या दिवसापासून जे घरी चालली जाते तर वर्ष झाले ते कामावरच येत नाही, एवढी दहशत ह्या अधिकाऱ्याची. आणि त्या अधिकाऱ्याच्या विरोधात पोलीस स्टेशनला एफ I R सुद्धा दाखल झाला, एक वर्ष झाले. तुम्ही पहा कारण कोणतं दाखवत होते ते की कोर्टाचा स्टे, कोर्टानं काही कारवाईसाठी स्थगिती दिलेली नाही. कोर्टानं कधी ते तीन महिन्याचा डिफरन्स आहे. एकीकडे तर आपण महिला प्रकरण तर फास्ट ट्रॅक केसमध्ये एक महिन्याच्या आत चार्जशीट दाखल व्हायला पाहिजे, मग तीन महिने ह्या लोकांनी केलं का? चार्जशीट का दाखल झाली नाही? तीन महिने विभागानं का कारवाई केली नाही? एक वर्ष झाले त्या महिलेच्या संदर्भात वारंवार तक्रारा त्या महिलांनी केल्या, सगळ्या लोकांनी केल्या, तरी त्या महिलाच्या संदर्भात ह्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली नाही. याच्या मागे कोणाचं पाठबळ आहे, कोणाची ताकद आहे, का अधिकारी एवढे मस्तावले? मग त्या संदर्भात मी तारांकित प्रश्न सुद्धा मांडला आणि मी लक्षवेधी सुद्धा मांडली. लक्षवेधी माझी लागली होती, अध्यक्षांना त्याच्यावर स्वाक्षरी केली. चार वेळेस मी अध्यक्षाला भेटलो, चार वेळेस.
परंतु अध्यक्षांनी नंतर लावलंच नाही. मी अध्यक्षांना म्हटलं की एका महिलेच्या अत्याचाराच्या संदर्भात माझा लक्षवेधी लावा. अध्यक्षांनी झोपेचं सोंग घेतलं. जसा कुंभकर्ण असतो, राजा प्रजेत काय चालू आहे कुंभकर्णाला काही माहित नसतो, तशा पद्धतीचं कुंभकर्णासारखं झोपी गेलेला अध्यक्ष आहे. प्रजेवर किती अत्याचार होऊ द्या, विरोधकाला मी बोलू देणार नाही. महिलावर किती अत्याचार होऊ द्या, शेतकऱ्यावर किती अत्याचार होऊ द्या, मी या संदर्भात लक्षवेधी मांडणार नाही, तारांकित प्रश्न यांचे घेणार नाही. ओ तुम्ही बघा, लक्षवेधी आज विरोधी लोकांचे किती आहेत आणि सत्तेवाल्याचे किती आहेत. मग का आम्ही औचित्याच्या मुद्द्यावर फक्त भुक्याचं, ज्याचं उत्तर येत नाही, हा ज्याचं प-, ज्याचं उत्तर येत नाही त्या संदर्भात कारवाई होत नाही. म्हणून लक्षवेधीच्या संदर्भात मी वारंवार अध्यक्षांना विनंती केलं, पण अध्यक्षांना पुनश्च आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो मी की शेतकऱ्याच्या संदर्भात आणि महिलाच्या संदर्भात जे लक्षवेधी ते प्राधान्यानं त्यांनी घ्यायला पाहिजे. चालेल ना अधिवेशन, अजून पंधरा वीस दिवस शिल्लक, काय फरक पडते? कशासाठी असते? जनतेला न्याय देण्यासाठीच अधिवेशन असते. व विरोधी सदस्य हे जनतेचा आवाज उचलत असतात.
नेमकी काय कारवाई झाली शेव- सर शेवटी काय आश्वासन देऊन आंदोलन मागे घेतलं?
या संदर्भात ह्या संदर्भात एका शाखा अभियंत्यावर निलंबनाची कारवाई झाली. डेप्टी इंजिनियर असल्यामुळे त्याला शासनाला अधिकार आहेत म्हणून तसा प्रस्ताव तात्काळ शासनाला निलंबनाचा पाठवता आला पाठवला. म्हणून एक दोन दिवसात शासनानं जर तिथं तात्काळ त्या डेप्टी संदर्भात कारवाई केली नाही, तिथं त्या पद्धतीनं तिथं करू, पण त्या महिलेला न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार.